असे म्हणतात की एका व्यक्तीने रक्तदान केल्यानंतर त्या रक्ताचे सर्व महत्त्वाचे घटक बाजूला करून पाच लोकांचा जीव वाचवला जाऊ शकतो. म्हणूनच रक्तदान हेच श्रेष्ठ दान असे मानले जाते. ठाणे जिल्ह्यात गेल्या काही दिवसांपासून रुग्णांना लागणाऱ्या रक्ताचा तुटवडा भासत असल्याने जिल्ह्यातील जास्तीत जास्त नागरिकांनी रक्तदान करावे, असे आवाहन जिल्हा प्रशासनामार्फत काही दिवसांपूर्वी करण्यात आले होते. या आवाहनास सकारात्मक प्रतिसाद देत उद्योग सहसंचालक विजू शिरसाट व त्यांच्या सहकाऱ्यांनी महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळाच्या अखत्यारीत असलेल्या सर्व औद्योगिक आस्थापनांना रक्तदान शिबिर आयोजित करण्याबाबत प्रोत्साहन केले होते. या आवाहनास सकारात्मक प्रतिसाद देत शहापूर तालुक्यातील वाशिंद येथील जे.एस.डब्ल्यू कंपनीने आज त्यांच्या कंपनीत रक्तदान शिबिराचे आयोजन केले. यासाठी तेथील Associate Vice President Corporate Affairs Chinmay Palekar व जनसंपर्क अधिकारी श्री अमय यांनी मोलाची मदत केली. तरी इच्छुक रक्तदात्यांनी, स्वयंसेवी संस्थांनी, महाविद्यालयीन तरुण तरुणींनी स्वेच्छेने रक्तदान करण्यास पुढाकार घ्यावा आणि गरजू रुग्णांना मदत करावी व रक्तदान करून या सामाजिक व राष्ट्रीय कार्यात सहभागी व्हावे. तसेच रक्तदान शिबिर आयोजित करावयाचे असल्यास नागरिकांनी जिल्हा रक्त संक्रमण अधिकारी गिरीश चौधरी, 9869685282 यांच्याशी संपर्क साधावा, असे आवाहन जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर गंगाधर परगे आणि जिल्हा समिती अधिकारी मनोज सुमन शिवाजी सानप यांनी केले आहे.